आपण हा जो कार्यक्रम पार पाडला, एक आनंद वाटतं. आपण अध्यात्मामध्ये हा खूप छान वाटतं. पण ज्या पद्धतीनं महाराजांनी इथं आपलं कीर्तन केलं, तुम्हाला सांगितलं, काल कार्तिक पौर्णिमा आणि तुलसी विवाह होता. आता सर्व तुम्ही इथं ते देवाला मानणारे लोक आहात. त्या देवाला मानणारे लोक कसे पाहिजे? सर्व शाकाहारी, काही मांस मटण खाऊ नये. तर देवाला माना, नाही तर देवाला ज्या दिवशी कार्यक्रम राहते त्या दिवशी काही बनवायच्या नाही, काही खायच्या नाही. त्या दिवशी फक्त देव. भक्त असे बना का भगवान तुमच्या जवळ आल्या पाहिजेत. त्यांच्या इथं जायची गरज नाही आहे पंढरपूरला, तुमच्या घरी भगवान आल्या पाहिजेत असे बना. काय होते, आपण आज कार्यक्रम आहे तर खूप बढिया दिवसभर उपवास वगैरे करतो, देवाची पूजा करतो. मग तुमच्या उपवासामुळे जर देव प्रसन्न झाला असता तर रात्रंदिवस कितीतरी लोक उपाशी राहतात, त्यांना देव भग प्रसन्नच होत नाही, बिचाऱ्यांना कपडे सुद्धा मिळत नाही. तर तुमच्या एका दिवसाची उपासना काय होणार आहे? म्हणून असे बना एकदम देव तुमच्या घरी आल्या पाहिजेत. काय होते, जसं मी राजकारणात आहो, राजकारणामध्ये माझे कितीतरी कार्यकर्ता आहेत. तर कार्यकर्ता असा बना की तो नेता किती मोठा असला तर तुमच्या दर्शनाला आल्या पाहिजे तो कार्यकर्ता. आणि भक्त असे बना का देव तुमच्या घरी आल्या पाहिजेत असा भक्त. नाहीतर काय मी भक्त बनल्यानं काही होत नाही, अशी भक्ती करा. आता तुम्ही म्हणाल बालूबाबाला ना असं सांगते, मी भक्त आहो, मी कोणत्या तरी देवाला खूप मानतो, मी कधी हा दर्शनाला ज्यादा महत्व देत नाही. आपण काय खूप पैसा आला तर ते पंढरपूरला जातील, कुठं जातील, जाळीच्या देवला जातील, माहूरला जातील. अरे देवच आपल्या घरी आले, आपल्याला जायची गरज नाही, दर्शन आपल्या घरी आले असं भक्त बना. तुम्ही भक्त कसे बनता? चलो पैसे आले तो घुमके आएंगे. तुम्ही फिरायला जाता, देवाला बघायला जात नाही. म्हणजे तुम्हाला पर्यटनची खूप हौस आहे, म्हणजे पर्यटन करायला जाता आपल्या मुलागिरांना घ्यायला. म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठे आस्था नाही आहे. ज्या व्यक्तीला आस्था असते तिथं देव प्रकट होतो. तुम्ही बघितलं असाल, जेव्हा आपण भगवंताची पूजा करतो, भगवंताच्या संदर्भामध्ये ज्या काही आपल्या भावना असतात तेव्हा पैसा काही काम करत नाही. आणि तुमच्याकडे खूप पैसा आहे म्हणून भगवंत तुमच्यावर प्रसन्न होणार आहे का? एक मानसिकता बनून गेली, ज्याच्याकडे पैसा त्याच्याकडे सर्व काही, हे सोडा. ज्या माणसात शांती नसेल, सकून नसेल, ज्या परिवारामध्ये दुःख असतील, रोज भांडण असेल, तर त्या पैशाला कोणता काम महत्व आहे? मग सकूनची जिंदगी तुम्हाला अगर जगायची असेल तर ते देवाशिवाय पर्याय नाही.